हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी राजेश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. चला तर इथे तुम्ही पाहताय की सकाळीच ना मी आता घेतलेला आहे इनर कट करायला, कारण आज किरणचा साखरपुडा पण आहे, रात्री हळद आहे, त्यामुळे ना आणि संगीतचा कार्यक्रम पण आहे. तर हळदीसाठी पिवळा रंग घालायचा आहे आणि माझ्याकडे पिवळ्या रंगाचा ड्रेस आहे, तर त्याच्यातला इनर आहे ना तो व्यवस्थित नाही आहे, त्यामुळे मी कपडा आणून ठेवलेला, पण तो काय मी शिवला नव्हता. तर आता म्हणतात ना, जेव्हा काम असतं ना त्यावेळेला झटपट सगळं होतं आणि शिवायला येतं ना, त्यामुळे मी जेव्हा हवं त्यावेळेला माझं जे काय असतं शिवून घेते.
चला मग सकाळचा इनर शिवायला बसलेली ना, मस्त शिवून झालेला आहे. आता ड्रेसमध्ये मी ट्राय पण केला, एकदम मस्त होता. आणि सगळी पॅकिंग वगैरे झालेली आहे आमची. इथे निघालेलो आहोत. टाईम पण किती झाले, 2 वाजत आलेले आहेत आणि टिटवाळ्याला जायचं आहे, म्हणजे जाईपर्यंत 3-3.5 तास होणार. तर त्या अकॉर्डिंग आता इथून कांजूरला जाऊ बहिणीकडे, तिथून मग आम्ही जाऊ डायरेक्ट याला टिटवाळ्याला. कितीची ट्रेन आहे काय माहीत नाही आहे, पाहूया. आणि उशीर होतोय म्हणून आम्ही जरा घाईघाई करतोय. आणि आज मी घातलेला आहे हा नम्रताचा ड्रेस. कसा वाटतोय? अहो ते पाण्याची बॉटल घ्यायची आहे. कसा वाटतोय सांगा. हे पहा, ते समोर समोर दिसेल आरशामध्ये. चलो हां आली. जा जा बाबा, वजन घेऊन आलेलं आहे. सो चला फायनली आम्ही बाहेर पडलो. काही ना काही वस्तू या घ्यायच्या त्या घ्यायच्या, हे राहिलं ते राहिलं ना, असं खूप होतं. पण फायनली सगळं घेतलं आणि आता निघालो. आता इथून डायरेक्ट रिक्षा करायची आहे बहिणीकडे जायला. आणि नम्रताचे बाबा होते गेलेले आहे ट्रेनने, त्यांना ट्रेन कम्फर्टेबल वाटतं जायला, ते ट्रेनने चालले आणि आम्ही जातोय ऑटोने. Bye bye Shriya, bye. आम्ही फिरायला चाललो. तर ते आता इकडे येऊन पोचले आणि आल्याबरोबर अगदी 5 मिनिटामध्ये तयार झालेली आहे. नम्रता दर्शन सगळे गेले आता आणि हे बॅग अजून आहे आम्हाला न्यायचे आहे. तर चला छान एकदम मस्त तयार झालो पटापट. ताई छान तयार झाली आहे.
याद ती काय काय लिहायचं. हां, बाय. सगळं सामान व्यवस्थित घेऊन उतरा.
तर आज नेसलेली ही काठपदराची जी साडी आहे त्याचा ब्लाऊज मी शिवलेला आहे आणि ही साडी आहे ना गावाहून मागवलेली, म्हणजे हुबळीहून. आणि माझ्या बहुतेक साड्या हुबळीहूनच आणलेल्या असतात. सगळ्या काठपदराच्या खूप सुंदर सुंदर साड्या तिकडे मिळतात आणि आम्ही सगळ्यांनीच मागवलेल्या आहेत. तर ताईची साडीसुद्धा ना तशातलीच आहे, फक्त रंग वेगळा आहे.
माझ्या बहिणीला जरा मी करून देते. लिंबू सरबत करण्यासाठी ताईने बनवून ठेवलेलं आहे ते आणि माझ्यासाठी आता बनवते, कारण तिला माहिती आहे माझं पोट अपसेट झालेलं आहे. तर चलो, छान तयार झाली, पण 10-5 मिनटात असं पटापट पटापट, कारण गाडी बुक करत होते, झटपट तयार झाली. अच्छा, आता निघायचं आहे. 4 वाजताचा साखरपुडा आहे, टाईम दिलेला आहे, 3 वाजले आता, तर लगेच निघू इथून. डायरेक्ट आम्हाला जायचं आहे ओलाने, कारण सामान भरपूर आहे. चलो. आणि हाच ब्लाऊज काल मी शिवलेला आहे, मस्त छान बसला आहे. पहा, दोन्हीकडूनही छान वाटते. हे पहा, आमच्या भाऊजीने मस्त कॉफी बनवून दिलेली आहे. किचनचं अर्ध काम आमचे भाऊजी सांभाळतात. हां, म्हणून ताई नटापटा करून फिरते आमची मग.
बस आता काम होतं, स्वयंपाक करतो पण ड्युटी जाऊ की नाही.
विपश्यना केंद्र.
अरे बाप रे, इतने लोग नहाने के लिए.
स्कूल के बच्चे लोग डांडी मार के आते हैं नहाने के लिए. मरते भी बहुत लोग हैं.
मरते बहुत लोग.
तर इथून आता आम्ही फळेगावपासून चाललेलो आहोत आणि येताना ना ही नदी लागलेली, या नदीचं नाव काय माहीत नाही आहे, टिटोळ्याच्या जवळच आहे.
सावजी, कसं वाटलं या रस्त्याने येताना?
फर्स्ट क्लास, खूप मजा आली.
छोटे छोटे एकदम मस्त गाव आहेत, खूप मस्त, म्हणजे गावाचं फील करत करत आम्ही आलो इथे. आणि सावजींनी पण सांगितलं त्यांना आवडतं आणि मला सुद्धा आवडतं. आता अक्काला आवडतं का नाही विचारूया. मजा आली असं वाटलं. हॅलो, आम्ही येऊन पोचलो इथे आणि ऑन टाईम नम्रता आणि सावजी आमचे सगळेजण ते पण आलेले आहेत. आणि ते पहा सनू, सनी आमचे बॅग्स कॅरी करतोय सगळ्यांचे.
ठीक आहे ना, या चार बॅग होता नाही मत आणि AC नाही की काय?
आणि हे पहा.
हे पहा आमची सारिका पण आली. यांच्या गाडीतून दर्शन, नम्रता आणि सनी आलेत. <laughs> काय सावजी, मस्त ना एकदम? खूप अनुभव छान आला असं गावागावातून आल्यासारखा.
तर हे ना फार्म हाऊस आहे टिटोळ्यापासून, म्हणजे टिटोळ्याचं मंदिर जे आहे गणपती बाप्पांचं, तिथून एक 3 किलोमीटर अंतरावरती ना हे फार्म हाऊस आहे आणि खूप छान असं मस्त जागा आहे, राहण्यासाठी सुद्धा व्यवस्था आहे.
जोरदार गेट टुगेदर चालू आहे आमचं.
चालू आज कितवा?
रोज तिसऱ्यांदा आपण भेटतोय.
पाचवा दिवस, पाचवा.
हा, एक दिवस आड गेला की आम्ही भेटतोय सावजींना. आमच्या घरचे मोठे जावई आहेत ते.
आम्हाला काय, आम्ही कोण नाही ना, मजाच करतो आमची.
सगळं सामान ठेवलं आमचं रूममध्ये आणि चाललोय नाश्ता करायला. हे पहा, समृद्धी आमची गावाहून आलेली आहे, माझ्या जावेची मुलगी. आणि अपूर्वा, अपूर्वाला आज ओळखणार नाही. अपूर्वा छान तयार झाली आहे. आणि महेश भाऊ आमची गर्दीत आहेत, गर्दीत आहेत एकदम.
चला, तयार नाही झालं अजून मला. हे बघ, हे सगळं सफेद झालंय.
जावई आहेत ते घरचे, त्यांच्यावरती रिस्पॉन्सिबिलिटी आलेली आहे.
ए बेटा.
किरणचं लग्न होईपर्यंत बिझी असणार आहेत ते अगदी. अंकिता आली गावाहून, गावी गेली होती 2-3 दिवसासाठी, ती पण लग्नाला गावी जाऊन आली. आता इथे लग्न, सगळं लग्न लग्न चालू आहे पूर्ण आता.
तुम्ही कोणचे?
मस्त एकदम छान. गावाला काय बारीक,
एकच दिवस, एकच दिवस बारीक आहे.
एक दिवस गावी जाऊन आली तर बारीक झाली आहे. आता आम्ही आधी नाश्ता करतो. नाश्ता कुठे आहे?
नाश्ता करू जाऊ.
हा काउंटर आहे ना, नाश्ता करतो आणि त्यानंतर मग भेटते सगळ्यांना. हे पहा विद्या, विद्या मुंबई हुबळी असं खेळते ना जसं आम्ही गोरेगाव गोरेगाव कांजूरमार्ग करतो. एक महिना 3 ते 4 वेळा आलीस ना. आणि ही आमची नात आहे, आम्ही आजी आहोत आजी हिचे. तुम्हाला ओळखी की नाही? आ इकडे.
अण्णा, गणेश अण्णा.
अवताची ट्रेन ती अवताची.
होय, तुम्ही कोण आणि?
हां, आम्ही गाडीत आहे, ओला करतो.
हा हा.
ट्रेन येणाऱ्यांचे हाल होणार एवढ्या लांब येईपर्यंत. आम्ही गाडीत बसलेलो निवांत, म्हणून काय वाटत नाहीये.
ड्रेस.
येणाऱ्यांना त्रास.
आणि नवरदेव, हे आमचे नवरदेव आहेत किरण. किरणचं नाव सगळ्यांनी ऐकलं, किरणला आत्ता पाहिलंय.
नमस्कार. अजून भेटत राहू परत परत.
भेटत हो. चलो संदीप अण्णा बदलापूरला काल मी जाऊन आली आणि आज परत आम्ही भेटलो. सगळ्यांच्या भेटीगाठी होत चाललेले आहेत. चला आधी नाश्ता करूया.
कपडा चेंज करू आता.
छान वाटतंय ना की आम्ही कुठेतरी पिकनिकला आलेलो आहोत. सगळे एकदम छान मस्त झाडं वगैरे आहेत ना, खूप छान वाटतंय अगदी. <laughs> हे वा picnic, A we are enjoying picnic या ना. आपण मस्त पिकनिक एन्जॉय करतोय. आता खेळायला पाहिजे. हा सावजी, आपण सगळे मिळून खेळूया इथे, असं पिकनिक सारखं वाटेल. हा मनस्वी,
झोपलेली मी.
मामाचं लग्न आहे, मामाचं लग्न आणि ही झोपा काढते.
4:13 सुरी जाऊ. डान्स प्रॅक्टिस चालू होतं सकाळी.
हा डान्स करणार आहेस?
4:13 सुरी जाऊ. हा.
ओके.
तू तयारी का?
तर इथे किरण आणि होणारी मिसेस दोघेही फोटोशूट करतायत, कारण साऊथ इंडियन थीम ठेवलेली आहे, त्यामुळे दोघांनीही त्याच म्हणजे एकदम छान असे रंगाचे कपडे घातलेले आहेत. आणि इथे सगळ्यांचा लुकसुद्धा तुम्ही पाहू शकता, सगळे साऊथ इंडियन स्टाईलमध्ये रेडी झालेले आहेत. आणि ही आहे सुमन म्हणजे होणारी नवरी, खूप छान तयार झालेली, तिचा लुक पण खूप सुंदर दिसत होता. आणि इथे आता साखरपुड्याची तयारी चालू झालेली आहे, पूजाविधी वगैरे सगळं मांडून घेतलेलं आहे. आणि रेश्माची ही बहीण आहे छोटी, पूजेला बसलेली आहे. आणि त्यानंतर इथे रेश्माच्या घरातले सगळे परिवार, त्यांचा तिच्या मावश्या वगैरे त्या पण आलेल्या आहेत. आणि नवरदेव छान एकदम दिसतोय की नाही.
आरती आरती.
ओके, यहाँ पे देखो एक बार, स्माइल एवरीवन.
आणि इथे पहा आपली रेश्मा किती सुंदर दिसते, अगदी नवऱ्याची बहीण शोभते ती. आणि इथे साखरपुड्याचं पूर्ण म्हणजे आहे ना ताटामध्ये तिने रेडी करून ठेवलेलं आहे. म्हणजे अशा प्रकारे ना साखरपुड्याची ओटी भरली जाते मुलीला. आणि आता नवरा नवरी दोघांना म्हणजे मुलगा मुलगी साखरपुड्यासाठी रेडी झालेले आहेत, त्यांना हार घातलेले आहेत. तर मुलाकडचे आहेत ना ते मुलीला हार घालतात आणि मुलीकडचे मुलाला हार घालतात. तर साखरपुड्याची फायनल विधी म्हणजे एकमेकांना अंगठ्या घालणं, आता ते सुद्धा झालेलं आहे. खूप छान असं रिंग सेरेमनीसुद्धा पार पडला आणि दोघांचा जोडा खूप सुंदर आणि छान वाटत होता.
दादा स्माइल ठेव, आप थोड़ा पीछे आइए मैडम. स्माइल स्माइल स्माइल. दादा इकडे बघ.
तर सगळ्यांना हळद कुंकू लावून साखरपान दिलं जातं. तर अशा प्रकारे साखरपुडा खूप छान आणि मस्त झाला. आणि पाहू शकता इथे ना अगदी ओपन लॉन आहे ना, त्यामुळे खूप सुंदर वाटत होतं. संध्याकाळच्या वेळेला जी लाइटिंग वगैरे केलेली होती ती पण छान वाटली. सगळ्यांनी मोठ्यांचे त्या लोकांनी आशीर्वाद घेतले.
Start start start. वो <laughs> भारी. <laughs>
तर आता थोड्याच वेळात ना संगीत कार्यक्रम चालू होणार होता. त्याच्या आधी आम्ही सगळे घरातले आम्ही खूप छान असा रॅम्प वॉक केला. सगळे जोडी जोडीने येत होते आणि विद्या एकटीच आली होती म्हणून तिची मुलगी आणि नात तिघां दोघांना घेऊन तिने सुद्धा केलं. खूप छान वाटलं, खूप मज्जा केली आम्ही. आणि शेवटी इथे नम्रता आणि अपूर्वा, मनस्वी नाही आहे कारण मनस्वी आता मामाचा साखरपुडा झाला तर त्याच्यामध्ये ती बिझी होती. शेवटी तुम्ही पाहताय दर्शन आणि सनी आमच्या सावजी बरोबर <laughs> आणि सगळे एक आपापल्या स्टाईलमध्ये येत होते ना, खूप छान वाटलं. आणि इथे पहा आमची पूर्ण फॅमिली सगळे एकत्र बसलेलो आहोत. खूप छान वाटतं, मस्त एकदम छान छान आम्ही फोटो सुद्धा काढले. आता इथे ना संगीतचा कार्यक्रम चालू होतोय आणि लहान मुलांनी सुरुवात केलेली आहे.
बाजारी जब हुस्न दिखाने जाएगी, होश उड़ाने वाली शौक नजर के जो पेच लड़ाने जाएगी.
चला, आता आमच्या सगळ्यांची जेवणं झाली. अजून आम्ही म्हणजे मी, सनी, नम्रता, दर्शन एवढंच आम्ही जेवलेलो आहोत. बाकी अजून इथे डान्स चालू आहेत, पाहतायत. आणि पहा, सगळे पाहुणे मंडळी जेवायला बसलेली आहेत. रिया रिया सगळ्यांना पाणी सर्व करते. <laughs> छान होतं जेवण, साधं पण आणि व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही पण आहे. तर मी तर व्हेजच खाल्लेलं आहे, कारण अजून औषध चालू आहे तोपर्यंत नॉनव्हेज नको. चला, आता ह्याच्यानंतर हळदीचा कार्यक्रम चालू होणार आहे. हळदीचा कार्यक्रम चालू झाला की मग तुम्हाला दाखवेन पुढचा.